नेक्स्ट गोंडा जो आहे तो आपण हा पाहतोय, पण ह्याच्यामध्ये दोन कलर आपण नाही पाहणार आहोत, एकच कलरचा गोंडा टाकणार आहोत. पण हा जो आहे म्हणजे 3 मण्यांचा, हा सगळ्यात बिगेस्ट मणी आहे. सो हे मणी वापरून आपण करणार आहोत. ह्या जागेला सेम दुसरी डिझाईनही वापरू शकतो आपण, पण आता सध्या तात्पुरतं आपण प्लेनच वापरूया, प्लेनपासूनच सुरुवात करूया. सो चला बघूया आपण. हा साडीचा काठ आहे आणि हा साडीचा काठ पहिल्यांदा उलट ठेवून घ्यायचा आहे. उलट ठेवून त्याच्यावरती जाडसर वस्तू ठेवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण लेअर किती केलेले आहेत, सुरुवातीला ह्या दोन्हींच्यामध्ये अर्धा अर्धा इंचाचा गॅप आहे. अर्धा इंचाच्या गॅपनंतर 1 इंचाचा गॅप आहे, परत अर्धा इंचाचा, परत 1 आणि परत अर्धा इंचाचा. पण सुरुवातीला आपल्याला पाव इंच काटापासून थोडंसं अलीकडे घ्यायचं आहे, डायरेक्ट काटाला करायचं नाही आहे. हा गोंडा आहे आणि करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपली जी साडी आहे त्याला गोठ हवा आहे, गोठच करून घ्यायचा पहिला, त्यानंतरच आपण करून घ्यायचं. किंवा त्याचे धागे निघत असतील तर नाही, डायरेक्ट पलटी मारून टिप मारायची, काहीतरी प्रोसेस अशी करायची. आणि आता चला बघूया आपण त्या डिझाईनचं मार्किंग कसं करायचं. सो फर्स्ट मार्किंग जे आहे मी सांगितल्या पद्धतीने तुम्हाला पाव इंचावरती असं डॉट मारून घ्यायचा. आता हा माझ्याकडे कच्चा कपडा होता, माझ्याकडे दुसरा नाही, तुम्ही इस्त्री करून आणि साईडला पण तुमचे क्लीन करून व्यवस्थित घ्या. त्यानंतर अर्धा इंचाचा गॅप घ्यायचा आहे, त्यानंतर 1 इंचाचा, परत अर्धा इंचाचा, असे मी दोनच तुम्हाला डेमो बनवून दाखवणार आहोत. सो चला बनवूया आपण.
स्टार्ट.
आता आपण गोंडे काढणार आहोत. पहिल्यांदा सुरुवातीला मणी घालण्यासाठी. आता मणीचं होल केवढा आहे त्या क्वांटिटीनुसार आपल्याला आता आपण ना गोंडे काढण्याची पद्धत पहिलं शिकून घेऊया. तर गोंडा आपला होलच्या हिशोबावरती असतो. आता ही जे मणी जो आहे ना तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे मी ह्याला 10 टाईम राऊंड मारणार आहे. सो माझी जी पद्धत आहे ती अशी आहे. ही आहे 1 2 3 स्टॉप 4 9 आणि हे 10. आता 10चा राऊंड आपल्याला फिक्स झाला आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला कटरहून कट करायचं आहे आणि आता ह्याला आपण लहान सुईतून घालून घेणार आहोत. स्टॉप. तर मी अशा पद्धतीने घालून घेतलेले आहे, म्हणजे 10 10 20 पदरी होईल. पण आता सध्या खालीवर सुई धरायची आहे, म्हणजे कमी जास्त होऊन घ्यायचं आहे. कमी जास्त म्हणजे इक्वल करायचं नाही दोन्ही पण. तर इथून आपल्याला सुईवर काढायचे खालून वरती.
खालून वरती घातल्यानंतर हे दोन्ही मिळून इक्वल झाले पाहिजेत. असे 10 10 20, तर आपला अख्खा हात जाईल किंवा किती इंच, 5 इंचच्या आसपास आपण त्याला ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा गोंडा काढणार आहोत आणि आपण आता हा कट करून घेऊया. तर कट करताना खालच्या बाजूने सतत कट करायचा. तर अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे सगळे जेवढे आहेत तेवढे तुम्ही काढून घेऊ शकता. तर मी त्या साईडला अजून एक दाखवते कशा पद्धतीने केलेलं आहे. आता तुम्हाला हाताची गरज नाही आहे घ्यायची, तर इथं आपण असा इक्वल करून बघायचा आणि पहिला गोंडा आहे त्याच्या थोडासा खालच्या साईडनं कट मारून घ्यायचा आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर मी बाकीचे 2 गोंडे करून घेते आणि मग दाखवते. आता मी 2 गोंडे म्हटलेले, पण मला थोडंसं काम येते त्यामुळं मी तुम्हाला एकच डेमो दाखवते. तर तुम्हाला जर नाही समजलं तर रिपीट जाऊन बघू शकता परत परत. आता पहिल्या गोंड्याला आपण नेहमीप्रमाणे गाठ मारून घेतोय. सो पहिलं गाठ मारून घेऊया. आता हे गाठ मारायची पहिली पद्धत दाखवते. तर अशा गाठी वगैरे बसल्या तर ह्याच्या सहज निघतात, असं काही नाही आहे. सिल्कचा धागा थोडासा असा म्हणजे आपला रेग्युलरचा धागा असतो ना त्यापेक्षा वेगळा असतो, त्यामुळं आपल्याला सहज निघू शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. काढायला गेलं की निघतो तो. तर ही अशी गाठ मारून घ्यायची, होताल तेवढी कपड्याला खेटून घ्यायची गाठ. त्यानंतर दुसऱ्याला पण घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण खालची बाजू आपली जी आहे ती लेवल करून घ्यायची आणि आता आपण मणी घालूया. मणी घालताना पहिल्यांदा सगळ्यात छोटी सुई, ही अशी सुई, तर ह्या सुईला मी सगळ्यात बारीक सुई आहे, ह्या सुईला मी आपला साधा शिलाईचा धागा जो असतोय तो धागा घेऊन असा एक पदरी करून परत दोन्ही खाली आणून इथं गाठ मारलेली आहे आणि एकच गाठ मारायची आणि असा गोल राऊंड करायचा. त्यानंतर हे असे 3 बोटं बसतील इतपत असं ठेवायचं. तुम्हाला आता मण्यांची साईज दाखवते. तर ही आहे मण्यांची साईज. तर हे असे मणी असतात. सो आपण ती डिझाईन जी करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला सुईची गरज आहे आणि त्यामुळे ना ह्या पद्धतीने आता तो हा ना कमी गोंड्याचा धाग्यांचा घातलेला आहे गोंडा, माझ्या स्टुडंटनी 60 धाग्यांचा घातलेला आहे आणि हा 50 धाग्यांचा घातलेला आहे. आणि तुम्हाला मी 100 धाग्यांचाही दाखवते. हे पाहू शकता इथं हा 60 धाग्यांचा आहे, हा 50 धाग्यांचा आहे आणि हा जो आहे 140 धाग्यांचा आहे. तर ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्ही डिस्टन्स बघू शकता. आता ह्याला मी पॅक करून ठेवलेला कस्टमरसाठी, थोडा शेपटला गेला आहे, पण हा तरी पण ह्याला हा सूट होतो आणि थोडासा हेवी दिसतो आणि हा पण छान दिसतोय, नाजूक नाही असं नाही, सुंदर आणि नाजूक दिसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ते डेमो तयार करून घेऊ शकता. नेक्स्ट डिझाईन जी बघणार आहोत ते आपण ही बघणार आहोत 4 मण्यांची. आता पहिला मणी जो होता तो हा असा काय म्हणता येईल आपल्याला थोडासा मोठा होता आणि हा थोडासा बारीक आपण घेणार आहोत. तर ह्या मण्यांची साईज अशी अशी राहील आणि ह्या मण्यांच्या साईजनुसार आपण मणी धागे काढणार आहोत, गोंडे काढणार आहोत. सो मी ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले गोंडे काढायला आणि ज्यांना येत नाही त्यांनी बघू शकता किंवा ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल बघायला. तर इथं मी पहिलं माझं मार्किंग आहे. तर हे मार्किंग जे आहे त्या मार्किंगमध्ये थोडासा बदल करते. तर ह्या दोन्हीमध्ये पाव इंचाचं अंतर ठेवते, एक आणि इथं हे ह्या पाव इंचाचं. सो ह्याची जेवढी लेंथ घेतली तेवढीच आपण लेंथ घेणार आहोत. याची जेवढी लेंथ घेतलेली आहे तेवढीच आपण लेंथ घेणार आहोत. त्यानंतर ह्याला आपण गाठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या साईडला पण सेमच आपण प्रोसेस करून घेतो, पण दोन्हीमध्ये पाव इंचाचा आपल्याला अंतर हवं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण गोंडे घालून घेण्याची पद्धत जी आहे ती सेम त्याचप्रमाणे आहे, पण आता ह्याच्यामध्ये आपले 4 मणी आहेत. आता ते 3 होते, आता हे 4 आहेत. तर 4 मणी घालून तुम्हाला दाखवते. सो पहिल्यामध्ये जे आहे पहिला मणी घालून घ्यायचा आहे, एक मणी.
तो पहिल्या डाव्या हाताच्या आपल्या गोंड्यामध्ये घालायचा आहे, वरती घ्यायचा, वरती ठेवायचा. परत आपण दुसऱ्या मण्यामधनं, दुसऱ्या गोंड्यामधून धागा नुसता घालणार आहोत. धागा घालून मी ज्यावेळी ह्या तुम्हाला गोंड्यामध्ये सांगितलं तीच प्रोसेस वापरून आपल्याला हा धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. बाहेर काढल्यानंतर हा ओढून घ्यायचा असा व्यवस्थित ओढून घेतला. आता आपण खालची प्रोसेस करूया. तर खालच्या प्रोसेसमध्ये दोन्हीकडती एक एक मणी घालून घेणार आहोत, एक एक, इकडं एक आणि तिकडे एक. तर मी इकडे एक घेतलेला आहे. आता या बऱ्याच वेळेस ना जर मणी आपण धागे कमी घेतले ना तर थोडेसे खाली मणी उरगळून यायची शक्यता असते, त्यावेळेस घाबरायचं नाही, थोडंसं हँडल करत राहायचं. आणि कमी धागा असले तरी काय खराब दिसत नाही, व्यवस्थित परफेक्ट येतं. आणि जादा धागे झाले तरी पण काही प्रॉब्लेम नाही, थोडंसं स्ट्रगल करावं लागणार मणीवरती नेण्यासाठी. आणि मी कमी का घेतलं, जर तुम्ही नवीन बिगनर असाल तर तुम्हाला इझिली ही गोष्ट करता येईल. त्यानंतर आता परत आपण काय करणार आहोत, दोन्हीमध्ये एक एक मणी घातलेला आहे, पण मणी घातल्यानंतर आता आपल्याला परत एकदा साईडच्यामध्ये अजून एक मणी घालून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, अजून एक मणी घालून घ्यायचा आहे. आणि जर पडत असतील ना तर असं धरून ठेवायचं. त्यानंतर साईडच्या गोंड्यामध्ये एका हाताचा आधार घ्यायचा, दुसऱ्या हातातून असं घालायचं. घातल्यानंतर सेम प्रोसेस इकडे केले ना त्या प्रोसेसमध्ये करायची, फक्त एकाच ह्याच्यातून घालायचं, काय त्याला म्हणतात, मण्यातून, वरच्या मण्यातून नाही घालायचं. आणि सेम आपल्याला असं हे ओढून घ्यायचं आहे. ओढून घेतल्यानंतर खालच्या साईडला आपण गोंड्यासाठी गाठ घालून घेणार आहोत. आपल्याला जेवढा गोंडा घालायचा आहे ना त्या पद्धतीने आपल्याला इथं गाठ घालून घ्यायची आहे. सो हा आपला झाला सेकंड पार्ट. तर अशा पद्धतीने आपण खाली तुम्ही गोंडा घालून घ्या. आणि जर तुम्हाला गोंडा घालायला जमत नसेल, गोंडे मोपायला जमत नसेल, तर आपल्या छोट्या रील्समध्ये तुम्हाला दाखवलं आहे की गोंडे कसे काढायचे, तर त्या पद्धतीने तुम्ही हे करून घ्या. बाय.